तर गुड मॉर्निंग, राम राम बटसला परत एकदा. तर गाईज, ब्लॉग यायला ना खूप टाईम लागणार, कारण की ना आता मजा रामना कॉलेजना पेपर चालू होता, तर कट फिरायला बी जावा आणि जमाना नाही. तर ना आज मोका भेटेल, तर चला आज आपण ब्लॉग कंटिन्यू करू आणि तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत पहा, खूप मजा येणार असेल तुम्हाला. तर भाऊसन ब्लॉग कंटिन्यू पहा तुम्ही. तर आज ना मेहमान ओ पी अर्जुन आणि उमेश भाऊ जो खामखेडा नास आणि अर्जुन बेज नास. तर ना आज आम कळवणला जाय रे ना असं, तर आमना गाडीना काम नाही जायचं. उमेश भाऊ ना तो सांगत चाल म्हणा आपण कळवणला जाऊ आणि मना बी थोडा काम होता कळवणला, तर आम्ही आता जाय रे ना असं देखील. तर आज कळवणला अशा काम निघना तुम्ही आहे जे आर एस टू हंड्रेड पाहिजे ना, तिनं आला थोडा बजाज शोरूमवर काम सत, आम्ही कळवणला जाय रे नसत आता.
काय?
तर हॅलो गायज, आपण आता अर्जुन आपला खानदेशनी आन बान शान ओपी अर्जुननी गावावरी लागेल, तुम्ही दाखवू शकशात. हाय तेच ना गाव सही, इकडं तो ना घर सही, <laughs> त्यांना घर सही थोडा दूर.
थांबा मी काढ
अर्जुन भाऊ वशेच आमनी गाडीनी मांगा आहे देखील तुम्हाला त्यांना छानसा रोशन चेहरा. तर बोलता बोलता आपण हे लागेल कळवणला आणि शोरूम बी लागणार आता आठ थोडा काम से आमला मग.
शोरूम मध्ये आले. याला काय?
कृषी बाजार आम्ही बाजार. तर गायच आता आम्ही लागेच कळवना मार्केटमा. तर आता आमला थोडा काम आमना मित्राकडे.
हे लागणार बा ऑफिस मग. हाय फ्रेंड्स, ये हमारा ऑफिस.
तर आज आपला कळवना जेवढा बी काम होता तेवढा काम होई जायचा. तर ओपी अर्जुन सांग म्हणे एक रील बनवी दे म्हणत, आता रील बनणार रे. हॅलो. ते नंतर आपण बी एक रील बनवूया मराठी शाकडे सन सॅड सॉंगवर. तुम्ही रील पाहू शकता, इन्स्टावर जायचं म्हणे इन्स्टाने I D O P Teju ninety nine sir. तर भाऊ सोना आपली रील शूट वे जायचं आणि आता संध्याकाळना टाईम स पाच वाजेलचं, तर आपला चंदन भाऊ न्यू बाईक घेसनी लागेलच जिक्सर गाडीचं आणि आपला चंदन भाऊ.
न्यू बाईकचं मग आता आरती करणे पडे गाडीने, ती बी जायला आता. तर काय संध्याकाळना साडेआठ वाजेल तर आम्ही आता पेट्रोल पंपवर बसीत. तर आम्ही आता जायला नसत आपली मायणी गडवर तर ज्योत घ्यावाला, कारण की उद्या नवरात्र आपला घट बसणार सर, देवी माय बसणार सर.
बोलो आंबे की जय.
अरे वा या ठिकाणी डायलॉग डायलॉग चालू सत गाईस.
काय अरे बाबा बस कर.
चल तुम्ही वय ना तुम्ही पोत राहा तुम्ही नाही. तर आम्ही गाडीस पेट्रोल टाकीस आणि पोरेसला गोळा करीस आणि आम्ही आता गडवर निघणार ज्योत घ्यावासाठी. तर तुम्ही पाहिजे घ्या रस्ता तर किती गर्दी ज्योत घे जाणारच नाही. तर चावता बोलता आपण हे लागेच गडवर आई पाहिजे तुम्ही गडना राहत ना नजारा.
हॅलो.
तर भाऊसन ट्रॅफिक तर आपला आटीनच लागी जायचं हाय, तर ट्रेलरचं पिक्चर तर बाकीच. फायनली गायज आपण परत एकदा मायणी गडोरी लागेल सत, पण आता नाईट नाही यायचं तर आपण ज्योत घ्या आणि येईल सत. तर आठ एवढी गर्दी सत वर किती गर्दी होई चालाने जाग नाही आठ तर.
तो ना आमना गडी दौडी घ्या तो आता सापडी घ्या तो पातड.
तर हॅलो गायज आमना एक गडी दौडी झालो होता, अहो आमना गडी दौडी घ्याल
अपाव गडी आमना विशाल गडी कधी दौडी जायला तसं.
<laughs> दौडी घ्याल तो. तर फायनली गायज आम्ही आता हे लागेच बराजोरी लागेल तर आता आम्ही चालेल तळ्याकडे तुम्हाला तटला नजारा दखाडत बरं दखाड रे. तर गायज आम्हाला फायनली आम्ही मशाल घे गेल, आता आम्हाला आहे फक्त चेटाडा आणि बाकीच. तर आम्ही आता डायरेक्ट तिकडे गडवर जासो. तर भाऊसो नाही ढोल ताशा पाहायचं ना आम्हाला तर काय रवायना नाही, आम्ही बटन बटन नाचा लागी जायला सर. तर हॅलो गायज आम्ही आता ज्योतना बाजार करीत आहे असं तुम्ही देखील या औषध दुकान दखा ना. तर आता आम्ही ज्योतना बाजार करी घेत, मग डायरेक्ट ज्योत घ्या आणि वर जातो. त्यानंतर खूप मस्त येऊ ना असं तुम्ही फक्त शेवट पाहत बनी राहा बस. तर हॅलो गायज ताशा येत ना असं बाजारात आम्ही आता नाचणार.
हो काहीच माग माग पण.
तर गायज एवढा निमरात ना आपला फॅन लोक भेटी जायला होता, तर आपले संग फोटो काढी राहीना असत, आपण बी काढी घेऊ फोटो.
अगोदर सांगा ना.
तर आपला आता नाचना होई जायचं, खूप मस्ती कराय गई आता. तर आपण आता डायरेक्ट जाय रे नसत तळ्याकडं आणि तटीन डायरेक्ट आपण वर मायकडे जाणार असत मंदिर मा. तटीन आपण ज्योत घेऊन डायरेक्ट घर जाणार असत. तर पुन्हा नजारा तुम्ही दखा, शेवट पाहू दखा. तर आता आपण पहिलीच पारीला नारळ फोडणार असत. आणि खोबरा मी जकला खाई घ्या यसला तर देणार बी नाही. तर आपण पहिलीच पायरी पण नारळ बिरळ फोडीसन आता आपण डायरेक्ट मंदिरकडे धाव धरी. तर चला बा आता वर जाऊ आपण. आयले जी बात ना डर होता तीच बात होईनी. बेकार गर्दी गाईस, ना मांग जावा ना पुढे जावा ना अशा वेळी जाईत तर मधोमध फशी जायला मी आणि पुरा घाम गरुड जायला मी. दखी घ्या तुम्हा तुषार मागे तरी डुकी.
तर मग फायनल गायज आपला आता मायना दर्शन होई जायचं आणि आपला मशाल चेटाळाय जायचं. तर आपण आता फोटो बिटो मारेल येऊ आणि तुम्ही पाय का गर्दी, किती गर्दी आणि आज ना ज्योत घ्या आणि बेकार गर्दी यायचं, लय दूर दूरची दुनिया यायचं, तुम्ही पाय घ्या. तर गायस आपली ज्योत चटाडाय जायचं आणि आपलं बाई लोक पुढे गी जायचं ती ज्योत आणि आम्ही आता गाडीवर जाय रे तेच नाही मागं, पण आम्हाला अशी मुश्किल वनी स की बेकार मुश्किल बेकार. आयला आहे कोणती मुसीबत मग फसे घेते यार, लय ट्रॅफिक स डायरेक्ट. हा ट्रॅफिक डायरेक्ट पाच किलोमीटर पर्यंत सांगत. मग आता काय स काय ना, आता आम्ही तर काय रायडरच शॉर्टकट काढी घेत होतो आम्ही रस्ता. आता तुम्ही दखी तर फक्त. तर जशी तशी गाडी आम्ही काढी घेतली शॉर्टकट आणि आता परत आम्ही मधोमधी फसेलच. आई मुश्किल तर काय अजून खतम होणार नाही.
तर गायज आमची गाडी पंचर जायचं आहे का अर्जुन सांग रे सांग रे.
एकार गाडी पंचर झालं.
गायज आम्ही अर्जुनने आलो पाहिजे पुरा गंदा पैसे जायचं. अहो का राखीव पुरा ट्रॅफिक जाम डायरेक्ट आणि आम्ही पुरा पैसे जायला पुरा गंदा पैसे जायचं डायरेक्ट. ज्योत घेणार ते चाल रे बा, इथला बेकार ट्रॅफिक ना बा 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 आम्ही पुरा पैसे जायचं गाईस. लिटरली आई पहिली कॅमर आहे ना असं डायरेक्ट त्यांना तोंड पा. <laughs>
आणि एवढी ट्रॅफिकमध्ये आपला फॅन लोक भेटी झाला होता, ते पण आपला टाटा करे ना असं.
तर हॅलो गायज, या पा या लोकांना किती शॉर्टकट काढायचं आहे पा.
तर काही काही लोकच ना लय शॉर्टकट रस्ता काढायचा, पण तेच लाव शॉर्टकट लय मागात पडणार गाईस, कारण की तेच ना गाड्या कट पडी जात तर कट फशी जायला होता चिखोलमा. तुम्ही पुढे दखीच घ्या. तर जशा तशा आम्ही ती मुश्किल मै निघणार गायस. आमला घर यावाला डायरेक्ट पाच वाजे घ्या डायरेक्ट सकाळीच ना. तर आम्ही मशाल घेऊन चाले डायरेक्ट घर आणि आता पहिले आपली घरगी घेऊन मग देवी मंदिरकडे जाऊ.
चटाडेला.
ज्योत घेसन आता आम्ही चालणार वर्तनी बिलाटीकडं. आता आपली देवीकडे ठी देऊ आपू ज्योत.
तर फायनली गाईज, ज्योत आपली लागेल गडवरी डायरेक्ट घरपर्यंत. तर आता आम्ही मस्त फोटोशूट करी घेत मशाल मिळता. तर आमना ग्रुप मस्त उभा सफाई घ्या तुम्हा. तर ग्रुप मी तर फोटो मारी घेऊ. तर हो ब्लॉग आता आपण आठेच पाडू. तर आणि अजून एक सांगणार असं गाईज, प्लीज कमेंटमध्ये जय सप्तशृंगी माता लिजा. जर आज ना ब्लॉग तुम्हाला आवडणार होईल तर चॅनलला सबस्क्राईब करी घ्या यार.